नमस्कार मित्र हो, भीमभाष्य या माझ्या ऑडिओ व्हिडिओ पॉडकास्ट सिरीजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भीमभाष्य या दृकश्राव्य महामालिकेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी बहुआयामी प्रतिभा होती त्या प्रतिभेचे तब्बल 25 पैलू, 25 आविष्कार मी आपल्यासमोर उलगडून दाखवणार आहे. या महामालिकेत प्रत्येकी 20 मिनिटाचा एक असे एकूण 54 एपिसोड्स असणार आहेत. या दृकश्राव्य माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचं कार्य, त्यांचं तत्त्वज्ञान आणि विशेष म्हणजे त्यांनी भारत देशाबद्दल जे स्वप्न पाहिलं होतं ते मी आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर पुढे जाऊया. या भीमभाष्य या ऑडिओ व्हिज्युअल पॉडकास्ट सिरीजच्या या 25व्या भागामध्ये आपण जातीभेदाविरुद्ध लढा देणारा महान योद्धा या पैलूबद्दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पैलूबद्दल चर्चा जी मागच्या एपिसोडमध्ये सुरू केली होती ते आपण पुढे नेऊया. त्याचा भाग 2 आपण इथे पाहणार आहोत. भीमभाष्य या दृकश्राव्य महामालिकेच्या या 25व्या भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ॲनिहिलेशन ऑफ कास्ट किंवा जाती निर्मूलन या पुस्तकासंबंधी मी बोलणार आहे. आधी त्याची पूर्वपीठिका तुम्हाला समजावून सांगतो. ही गोष्ट 1936 सालची आहे. त्यावेळी लाहोर त्यावेळी भारताचाच एक भाग होता, लाहोर इथली एक संस्था जात पात तोडक मंडळ या संस्थेनं 1936 सालच्या त्यांच्या वार्षिक अधिवेशनासाठी अध्यक्षपदी डॉक्टर आंबेडकरांनी राहावं असा आग्रह धरला होता आणि त्यांना विषय दिला होता जाती निर्मूलन. डॉक्टर आंबेडकरांनी ते आमंत्रण स्वीकारलं आणि त्यांनी त्याचा मसुदा तयार केला, आपल्या भाषणाचा, दीर्घ भाषणाचा मसुदा.
पदाधिकाऱ्यांनी, जातपात तोडक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना विनंती केली की तुमचा जो ड्राफ्ट आहे तो आम्हाला पाठवा, म्हणजे आम्ही त्याची छपाई करून पूर्व वितरण आम्ही करू शकू. आणि डॉक्टर आंबेडकरांनी तो पाठवून दिला. ज्यावेळी त्यांनी त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर आंबेडकरांनी जे लिहिलं होतं ते वाचलं, त्यावेळी त्यांची मोठी गडबड उडाली. कारण जातपात तोडक मंडळातर्फे ती मंडळी चांगलं काम करत होती, पण थोडंसं इकडे थोडंसं तिकडे, मूलगामी असं काम करत ते नव्हते. आणि डॉक्टर आंबेडकरांनी ज्या जहाल सूचना त्या भाषणामध्ये केल्या होत्या त्या त्यांना स्वीकारणं शक्यच नव्हतं. मग त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनंती केली की डॉक्टर साहेब, तुम्ही हा भाग आहे ना, हा जरा वगळा, हा भाग थोडा डायल्यूट करा, अशा अनेक विनंत्या केल्या. डॉक्टर आंबेडकरांनी ठामपणे त्यांना सांगितलं की मी माझ्या भाषणाचं एक अक्षरसुद्धा बदलणार नाही, मग तुमचं संमेलन रद्द झालं तरी बेहतर, परंतु मी त्यात काही बदल करणार नाही. शेवटी ते संमेलन रद्द करावं लागलं आणि डॉक्टर आंबेडकरांनी ते जे तयार केलेलं परंतु न दिलेलं जे भाषण आहे ते भाषण पुस्तक रूपानं प्रसिद्ध केलं. त्याचं नाव ॲनाहिलेशन ऑफ कास्ट किंवा जाती निर्मूलन. आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी हे छापलेलं परंतु वास्तवात न दिलेल्या अत्यंत गाजलेल्या पुस्तकावर, अत्यंत गाजलेल्या भाषणावर आधारित पुस्तक म्हणजे ॲनाहिलेशन ऑफ कास्ट किंवा जाती निर्मूलन. याचा गोषवारा मी तुम्हाला सांगणार आहे. या पुस्तकाचा गोषवारा, संक्षिप्त गोषवारा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी करणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच शब्दामध्ये. त्या भाषणाचा काही अंश मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आज सुद्धा जातीभेदाला समर्थक लाभलेले आहेत, ही मोठ्या खेदाची बाब आहे. समर्थनाचे प्रकार अनेक आहेत. जाती व्यवस्था म्हणजे केवळ श्रमविभाजनाचं दुसरं नाव असून ज्या अर्थी श्रमविभाजन हे प्रत्येक सभ्य समाजाचं आवश्यक अंग असतं, त्या अर्थी जाती संस्थेमध्ये वाईट असं काहीही नाही असा युक्तिवाद करून तिचं समर्थन केलं जातं. जाती संस्था, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत, जाती संस्था हे केवळ श्रमविभाजन नव्हे, ती श्रमिकांची सुद्धा विभागणी आहे. सुसंस्कृत समाजाला निसंशयपणे श्रमविभाजनाची आवश्यकता असते, परंतु श्रमविभाजनाबरोबरच श्रमिकांचे इतके अभंग, इतके अस्वाभाविक भेद कोणत्याही सुसंस्कृत समाजात आढळून येत नाहीत. जातीभेद हे श्रमविभाजनापेक्षा पूर्णतः वेगळी असलेली श्रमिकांचे गट निर्माण करणारी संस्था तर आहेच, पण याशिवाय श्रमिकांच्या गटांची एकाच्या वर दुसरा, दुसऱ्याच्या वर तिसरा याप्रमाणे जन्मजात प्रतवारी लावून देणारी संस्था ही आहे. दुसऱ्या कोणत्याही देशात श्रमविभाजनाला अशा तऱ्हेचा श्रमिकांचा दर्जा चिकटवून दिलेला नाही. तिसरा मुद्दा म्हणजे श्रमविभाजन हे उत्स्फूर्त किंवा मनुष्याच्या स्वाभाविक कलावर आधारलेलं नाही. जाती संस्थेमध्ये मनुष्याचा उद्योग त्याच्या बापजाद्यांचा समाजातील दर्जा पाहून आणि त्याच्या स्वतःच्या व्यक्तिगत कार्यक्षमतेचा कसलाही विचार न करता आधीच नेमून देण्याचा प्रयत्न करण्यात येतो. आणखी एका दृष्टिकोनातून पाहिलं तर जाती व्यवस्थेमुळे निर्माण झालेली ही प्रतवारी अत्यंत विघातक आहे असं दिसून येईल. उद्योगधंदे कधीही स्थिर स्वरूपाचे नसतात, त्यांच्यामध्ये आकस्मिक बदल घडून येत असतात. अशा बदलाबरोबर आपला उद्योग बदलण्यासाठी माणूस मोकळा असला पाहिजे. पण एखाद्या हिंदूला परिस्थितीनुसार एखादा धंदा करणं आवश्यक होऊन बसलं तरी त्याचा तो वंश परंपरागत धंदा नसल्यामुळे जाती संस्था त्याला मान्यता देणार नाही. जातीपातींनी निर्माण केलेलं श्रमविभाजन आवडीनिवडी पाहून केलेलं विभाजन नव्हे, व्यक्तीच्या भावना, त्याची आवड यांना तेथे स्थान नाही. ते दैववादाच्या तत्वावर आधारलेलं आहे. काही लोक जातीभेदाच्या संरक्षणासाठी सज्ज झालेले आहेत. वंश आणि रक्ताच्या शुद्धतेचं रक्षण करणं हा जातीमागील हेतू आहे असं सांगण्यात येतं. खरं तर शुद्ध वंशाचे लोक सध्या जगाच्या पाठीवर कोठेही अस्तित्वात नसून जगाच्या सर्व भागांमध्ये मिश्र वंशाचेच लोक आहेत असे वंशशास्त्रीय पंडितांचं म्हणणे आहे. आणि मुख्यतः भारतातील लोकांची हीच दशा आहे. इथे ते डॉक्टर भांडारकरांचं उदाहरण देतात, त्यांनी जे लिखाण केलेलं आहे त्याचं संशोधन केलं त्याचं उदाहरण देतात.
आणि त्यावरून ते म्हणतात की वंशाचं मिश्रण होऊ नये म्हणून किंवा रक्ताची शुद्धता राहावी म्हणून जाती संस्थेचा उगम झाला आहे असं म्हणता येणं शक्य नाही. वस्तुतः भारतातील जाती व्यवस्था वेगवेगळ्या वंशातील रक्त आणि संस्कृती यांचं मिश्रण झाल्यानंतर अस्तित्वात आली. जातीभेद म्हणजे वंशभेद असं समजणं आणि वेगवेगळ्या जाती म्हणजे वेगवेगळे वंश होते असं मानणं म्हणजे वस्तुस्थितीचा विपर्यास करण्यासारखं आहे. जातीभेद हे एकाच वंशाच्या लोकांचे पाडलेले सामाजिक विभाग आहेत. जातीचा उगम संततीशास्त्राच्या विज्ञानातून झालेला नाही आणि जे जातीला वैज्ञानिक उगम असल्याचे दाखवण्याचा प्रयत्न करतात ते वस्तुतः निखालसपणे विज्ञान विरोधी असलेल्या जातीला विज्ञानाचा आधार देण्याचा प्रयत्न करत असतात. जाती पद्धती ही आधुनिक संततीशास्त्राचं मूर्त रूप नव्हे. ज्यांना उच्च असा सामाजिक दर्जा लाभला होता अशा कुटील आणि स्वार्थी हिंदूंच्या उद्दामपणाचं जातीसंस्था हे मूर्त रूप होय. त्यांच्या दुष्ट हेतूलाच त्यांनी गोंडस रूप दिलं आणि अधिकाराच्या जोरावर खालच्या दर्जाच्या लोकांवर त्यांचा अंमल बसवला. जातीचा परिणाम आर्थिक क्षमतेत होत नाही. जात वंश सुधारणा करू शकत नाही. तथापि जातीने एक गोष्ट मात्र अवश्य केलेली आहे, तिने हिंदू समाजात पूर्णतः बजबजपुरी माजवली आणि अनीतिमत्ता मात्र त्यांनी निर्माण करून ठेवलेली आहे. हिंदू समाज हा केवळ जातींचा एक संग्रह आहे. प्रत्येक जातीला आपल्या स्वतंत्र अस्तित्वाची जाणीव आहे. तिचे जीवन किंवा विनाश हा तिच्यापुरताच मर्यादित आहे. सर्व जाती मिळून सुद्धा एक संघ तयार होऊ शकत नाही. एका जातीचा दुसऱ्या जातीशी संबंध आहे ही भावनाच नाही. प्रत्येक जात इतर जातींपासून स्वतःला वेगळं ठेवण्याचा प्रयत्न करते आणि इतरांसंबंधी तरतम भाव बाळगते. हिंदू समाज एक संघ समाज होऊ शकत नाही. या हेतूसाठी आवश्यक अशी कोणती गोष्ट असेल तर ती म्हणजे माणसाला एखाद्या कार्यामध्ये सर्वांच्या बरोबरीनं भाग घेता आला पाहिजे. म्हणजे सर्वांच्या मनात जी भावना असते तीच त्याच्या मनामध्येही जागवली जाते. ही भावनाच मनुष्यांना एका राष्ट्रीयत्वामध्ये बांधून ठेवण्याला खरीखुरी कारणीभूत ठरते.
जातीसंस्था अशा सर्वमान्य कार्यास विरोध करते, अशा रीतीने एक राष्ट्र होण्यापासून वंचित करते. त्यांच्यामध्ये अस्मिता निर्माण होण्यास जातीसंस्था बांध घालते, असं डॉक्टर आंबेडकरांचं म्हणणं आहे. जातीचा हिंदूंच्या नीतिमत्तेवर झालेला परिणाम अत्यंत शोकजनक आहे. सार्वजनिक हिताची वृत्ती जातीने ठार मारली आहे. सार्वजनिक दयाबुद्धी जातीने नष्ट करून टाकली आहे. सार्वजनिक लोकमत जातीने अशक्य करून सोडले आहे. हिंदूंचा समाज म्हणजे त्यांची जात. तो फक्त आपल्या जातीपुरताच जबाबदार असतो. त्याची प्रामाणिकता फक्त त्याच्या जातीपुरतीच मर्यादित असते. सत्पात्र माणसाबद्दल दया नाही, दुःखितांच्या हाकेला उत्तर नाही. दया आहे, नाही असं नाही, पण ती जातीपासून सुरू होते आणि जातीतच संपते. सहानुभूती आहे, पण ती दुसऱ्या जातवाल्यांसाठी नाही. गुणग्राहकता आहे, पण तो आपल्या जातीपैकी असला तरच. बरोबर असो किंवा चूक, माझा जातवाला चांगला असो वा वाईट, माझा जातवाला. सद्गुणाचे दुर्गुणाचे सोयर सुतकच नाही, फक्त जातीपुरते सगळे काही. या समस्येच्या विधायक बाजूकडे मी आता वळतो. जर तुम्हाला जाती नकोत तर तुमची आदर्श समाजाची कल्पना तरी कोणती, असा प्रश्न तुमच्यापैकी काही लोक तरी मला अवश्य विचारतील. तुम्ही जर असं विचाराल तर माझा आदर्श समाज आहे स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव यावर आधारलेला समाज हा माझ्यासाठी आदर्श समाज आहे. माझी खात्री झाली आहे, डॉक्टर आंबेडकर म्हणतात, माझी खात्री झाली आहे की समाज रचनेची एक पद्धत या दृष्टीने चातुर्वर्ण्य, अव्यवहार्य व अपायकारक पद्धती असून ती संपूर्णपणे अपयशी ठरली आहे. एका वर्गाने दुसऱ्या वर्गावर अवलंबून असणे हे अनिवार्य आहे. असे एका वर्गाने दुसऱ्यावर अवलंबून असणे हे संमत होण्यासारखं आहे, परंतु एका माणसाने दुसऱ्यावर आपल्या जीवन निर्वाहाच्या गरजांसाठी अवलंबून राहावे अशी दुर्व्यवस्था मुद्दाम निर्माण करण्यामध्ये काय फायदा?
प्रत्येकाला शिक्षणाची गरज असते. संरक्षणाची साधनं प्रत्येकाला उपलब्ध असली पाहिजेत. स्वसंरक्षणासाठी त्या अत्यंत आवश्यक अशा गरजा आहेत. निरनिराळ्या वर्णांचे परस्परातील संबंध पालक व पाल्याचे आहेत असा चातुर्वर्ण्याचा अर्थ गृहीत धरला तरीही पालकांच्या दुर्व्यवहारापासून पाल्याचं संरक्षण होईल अशी कोणतीही व्यवस्था या पद्धतीमध्ये नाही, हे मान्य करणे भाग आहे. पालक आणि पाल्याच्या संबंधावर चातुर्वर्ण्य आधारलेला असो किंवा नसो, प्रत्यक्ष व्यवहारात मात्र मालक आणि नोकराचे नाते त्यांच्यात आहे याबद्दल मुळीच शंका नाही. सामाजिक नियमांच्या बाबतीत मनूच्या नियमांपेक्षा दुष्ट नियम जगात कोठेही नाहीत. जगाच्या पाठीवरचे सामाजिक अन्यायाचे कुठलेही उदाहरण त्याच्यासमोर फिके पडते. एवढ्या मोठ्या मनुष्य समूहाने सामाजिक अन्यायाच्या या यातना मुकाट्याने का बरं सहन केल्या असतील? जगातल्या इतर देशामध्ये समाजक्रांती घडून आल्या, परंतु भारतात अशी समाजक्रांती का बरं घडून आली नाही? हा प्रश्न मला नेहमीच सतावून सोडतो. या प्रश्नाला मी एकच उत्तर देऊ शकतो, ते म्हणजे खालच्या वर्णांनी हिंदूंनी चातुर्वर्ण्याच्या या कपाळकरंट्या पद्धतीविरुद्ध युद्ध पुकारू नये म्हणून त्यांना पूर्णतः दुर्बल करून सोडलं. ते शस्त्र धारण करू शकत नव्हते व शस्त्रा वाचून बंड करणं अशक्य होतं. चातुर्वर्ण्यामुळे त्यांना शिक्षण मिळू शकलं नाही, त्यांना त्यांच्या मुक्तीचा मार्ग माहीत नव्हता, त्यासंबंधी ते विचारही करू शकत नव्हते. सुटकेचा मार्ग माहीत नसल्यामुळे व सुटकेची साधने नसल्यामुळे त्यांनी या चिरंतन गुलामगिरीशी मिळतं घेतलं आणि हेच आपल्या नशिबी आहे असं त्यांना वाटू लागलं. चातुर्वर्ण्य तर मला अतिशय किळसवाणं वाटतं आणि माझ्या शरीरातील अणुरेणू त्याविरुद्ध बंड करून उठतो. स्वातंत्र्य, गौरव, थोरपणाचा काळ भारतीय इतिहासात फक्त एकच आहे, तो म्हणजे मौर्य काळ. परंतु मौर्य काळ हा असा काळ होता की त्यात चातुर्वर्ण्याचं पूर्णपणे उच्चाटन झालेलं होतं. आपली समाज रचना बदलल्याशिवाय प्रगतीच्या मार्गावर फारसा लाभ होऊ शकणार नाही. संरक्षणासाठी किंवा हल्ला करण्यासाठी समाजाला तुम्ही प्रवृत्त करू शकत नाही. जातीच्या पायावर तुम्ही कोणताही इमला उभारू शकत नाही. तुम्ही राष्ट्राची उभारणी करू शकत नाही. तुम्ही नीतिमत्तेची उभारणी करू शकत नाही. जातीच्या पायावर तुम्ही जे म्हणून बांधाल ते कोसळून पडेल. एक संघ कधीच होणार नाही. परंतु स्वजातीची जाणीव आणि वृत्ती नष्ट करण्यात सहभोजने यशस्वी ठरलेली नाहीत असा सर्वांचा अनुभव आहे.
आंतरजातीय विवाह हा त्यावरला खराखुरा तोडगा आहे असं मला वाटतं. रक्तसंबंधानेच आपुलकीची भावना निर्माण होते. या नातेसंबंधाच्या भावने वाचून जातीनं निर्माण केलेली जी परकेपणाची भावना आहे ती कधीही नष्ट होणार नाही. जिथे समाजाचे तुकडे पडलेले असतील तिथे एकसूत्रीकरणाची शक्ती या नात्याने आंतरजातीय विवाह हा अतिशय महत्त्वाचा ठरतो. जाती मोडण्याचा खराखुरा उपाय म्हणजे आंतरजातीय विवाह होय. जातीपासून मुक्त होण्यासाठी दुसरा कोणताही उपाय उपयुक्त ठरणार नाही. जात ही एक कल्पना, मानसिक वृत्ती आहे, म्हणून जातीचा विनाश भौतिक बंधनांचा विनाश करण्या इतकं सोपं अर्थातच नाही. हिंदू जातीचे पालन करतात ते एक निर्दय किंवा बिनडोक पद्धती म्हणून नव्हे, तर ते मूलतः धार्मिक आहेत म्हणून हिंदू त्याचं पालन करतात. जातीचे पालन करण्यात लोकांची चूक नाही. माझ्या मते जर चूक कोणाची असेल तर त्यांचा धर्म, कारण त्यानेच जातीची कल्पना लोकांच्या मनावर बिंबवलेली आहे. हे जर खरं असेल तर ज्याच्याशी तुम्ही दोन हात करावे असा तुमचा शत्रू जाती पाळणारे लोक नसून ज्या शास्त्रांनी लोकांना जाती धर्म शिकवला ती शास्त्रे तुमचा शत्रू होय हे उघड आहे. शास्त्र पवित्र असल्याबद्दलची श्रद्धा नष्ट करणं हा यावरचा खरा उपाय होय. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी प्रयत्नशील असलेल्या श्रीयुत गांधींसहित सर्व समाजसुधारकांनी ही गोष्ट अजून ओळखलेली दिसत नाही की लोकांचे वर्तन हे केवळ त्यांच्या मनावर शास्त्रांनी ज्या श्रद्धा बिंबवलेल्या असतात त्यांचा परिणाम असतो आणि ज्या शास्त्रावर त्यांचे वर्तन आधारलेले आहे त्यांच्यावरील विश्वास संपुष्टात आल्याशिवाय त्यांचे वर्तन कदापि बदलणार नाही. ज्यावर शास्त्रमत म्हणून लोक विश्वास ठेवतात तसे व्याकरणदृष्ट्या किंवा तर्कदृष्ट्या पाहता शास्त्राचं तसं म्हणणं नाही वगैरे थापा मारल्यामुळे काहीही फायदा होण्यासारखा नाही. लोकांनी शास्त्राचा काय अर्थ घेतला हा मुख्य मुद्दा आहे. गौतम बुद्धाने जो पवित्रा घेतला तोच तुम्हालाही घ्यावा लागेल. केवळ शास्त्रांना झुगारून तुमचा प्रश्न सुटणार नाही, तर बुद्ध आणि गुरु नानकाप्रमाणे तुम्हाला त्यांचे पावित्र्यही अमान्य करावा लागेल.
शास्त्रांना मान्य असलेल्या श्रद्धांचा स्वाभाविक परिणाम म्हणजे जाती होत. ही शास्त्र ज्यांना अध्यात्मदृष्टी प्राप्त झालेली आहे अशा समर्थ ऋषींच्या दैवी सुविचारांनी भरलेली आहे असं सांगण्यात येते. त्यामुळे पापाचे अधिकारी झाल्याशिवाय या शास्त्रांच्या आज्ञा मोडणं शक्य नाही असा लोकांचा समज असतो. लोकांना जाती सोडण्यास सांगणं म्हणजे त्यांच्या मूलभूत धार्मिक श्रद्धांच्या विरोधी वर्तन करण्यासारखे आहे. हिंदू समाज पवित्र असल्याचा हिंदूंचा दावा आहे. जातीला देवादिकांचा आधार आहे, म्हणूनच त्यांच्या आश्रयाने ज्या जाती पवित्र बनल्या त्या देवांचा व पावित्र्याचा तुम्हाला नाश करावा लागेल. अंतिमतः तुम्हाला शास्त्रांचा आणि वेदांचा अधिकार नष्टप्राय करावा लागेल. जातीभेद मोडण्याच्या चळवळीचं यश मला तरी फार दूर आहे असं दिसतं. हे काम असंभवनीय आहे असं मी का म्हणतो? याचं दुसरं कारण तुम्ही जातीला असणारे दोन प्रकारचं स्वरूप लक्षात घेतलं तर स्पष्ट होईल. जात एका बाजूने माणसाचं विभाजन करते तर दुसऱ्या बाजूला एकाच्या वर दुसरा, दुसऱ्याच्या वर तिसरा, याप्रमाणे ती जातींची उतरंड तयार करून सामाजिक दर्जा ठरवून टाकते की तुमच्या खालच्या जातीतील लोकांमध्ये मिश्र विवाह आणि सहभोजन तुम्हाला आधी घडवून आणावे लागतील. अशा रीतीने असा प्रयत्न एकदम थंडच होऊन जातो. सर्वच जाती पद्धतीचे गुलाम आहेत, परंतु सर्व गुलामांचा दर्जा सारखा नाही. आर्थिक क्रांती घडवून आणण्यासाठी, श्रमिकांना जागृत करण्यासाठी मार्क्स त्यांना म्हणाला होता की या क्रांतीमध्ये तुमच्या बेड्यांशिवाय गमावण्यासारखं तुमच्याजवळ काहीही नाही. परंतु विभिन्न जातीमध्ये अशा चलाखीने सामाजिक आणि धार्मिक अधिकार वाटण्यात आलेले आहेत की काहींना जास्त मिळाले तर काहींना कमी. त्यामुळे या मार्क्सच्या या घोषवाक्याचा जातीविरुद्ध हिंदूंना भडकवून देण्याच्या कामी काहीही उपयोग होत नाही. एका जातीच्या खाली दुसरी, याप्रमाणे प्रत्येक जातीचं सार्वभौम साम्राज्य आहे. म्हणूनच जातीभेदाच्या किल्ल्यावर हल्ला करण्यासाठी तुम्ही सर्व हिंदूंना प्रवृत्त करू शकत नाही. तुम्हाला जर या जाती पद्धतीमध्ये सुधारणा करायची असेल तर वेद आणि शास्त्र यांना तुम्हाला सुरुंग लावावा लागेल. कारण कोणत्याही प्रकारच्या बुद्धिवादाचा किंवा नीतिशास्त्रीय युक्तिवादाचा त्यांच्यावर काहीही परिणाम होत नाही. श्रुती आणि स्मृतींनी सांगितलेल्या धर्माचा तुम्हाला उच्छेद करावा लागेल, दुसऱ्या कशाचाही उपयोग होण्यासारखा नाही.
हे माझे या विषयावरील संपूर्ण विचारांती बनलेले मत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे भाषण जे पुस्तक रूपानं प्रसिद्ध झालं, त्यांनी खळबळ माजली, अनेकांच्या अनेक प्रतिक्रिया आल्या. यानंतरच्या भागामध्ये, यानंतरच्या एपिसोडमध्ये साक्षात महात्मा गांधींची प्रतिक्रिया आणि त्यांच्या प्रतिक्रियेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं उत्तर या विषयावरती पुढचा एपिसोड आधारित असणार आहे. मित्रो, हे सत्र आपण इथेच थांबूया, परंतु जाण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती, जर ही ऑडिओ व्हिडिओ पॉडकास्ट सिरीज तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ती लाईक करा, ती शेअर करा, ती सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण लवकरच. धन्यवाद. नमस्कार.